sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
निवडणूक लढविण्याबाबत आमचा निर्णय झाला आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सिंधुदुर्गात मैत्रीपूर्ण लढविल्या जातील. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ग्रीन सिग्नल दिलेला आहे. स्वबळावर निवडणुका लढविण्यासाठी राजकीय पक्ष त्या मूडमध्ये गेले आहेत. फक्त पत्रकारच अजून त्या मूडमध्ये नाहीत. आम्ही प्रत्येकजण स्वबळावर निवडणुका लढण्याच्या तयारीला लाग लागलेलो आहोत. sindhudurg जिल्ह्यामध्ये दोन्ही पक्षांची तुल्यबळ ताकद आहे. शिवसेना भाजपमध्ये युती करून आम्ही बंडखोरीला का प्रोत्साहन देऊ? उबाठाकडे निवडणुका लढविण्यासाठी उमेदवारच नाहीत. महाविकास आघाडीची उमेदवार उभे करण्याची क्षमता नाही. त्यामुळे महायुती मैत्रीपूर्ण निवडणूक लढवेल आणि निवडणुकीनंतर एकत्र सत्ता स्थापन करेल. दोन्ही पक्षांची स्वबळाची तयारी आहे, त्यामुळे आम्ही कामाला लागलो आहोत, असे वक्तव्य पालकमंत्री Nitesh Rane यांनी केले आहे.
अहो पण मैत्रीपूर्ण लढतची निर्णय झालेला आहे. आदरणीय मुख्यमंत्र्यांनी देवेंद्र फडणवीसजींनी त्या संबंधित ग्रीन सिग्नल दिलेला आहे. सगळेजण आपल्या आपल्या पद्धतीने, तुम्हीच त्या मूडमध्ये येत नाही अजून, राजकीय पक्ष गेलेले आहेत त्या मूडमध्ये. आम्ही प्रत्येकजण आपल्या आपल्या पद्धतीने स्वबळ स्वबळ म्हणणार की मैत्रीपूर्ण लढत, आम्ही प्रत्येकजण आपल्या आपल्या पद्धतीने कामाला लागलेलो आहे. प्रत्येकाला कारण का खऱ्या अर्थाने अगर आपल्याला आमच्या पक्षांमध्ये, कारण का ह्या sindhudurg जिल्ह्यामध्ये तुल्यबळ ताकद आहे, शिवसेना म्हणो किंवा भारतीय जनता पक्ष, हा तुल्यबळ ताकद अगर असेल तर यु-, युती करून, महायुती करून आम्ही बंडखोरीला कशाला आम्ही प्रोत्साहन देऊ? आजच्या तारखेला उदाहरण कणकवली नगरपंचायत तुम्ही बघा, उबाठाकडे उमेदवार आहेत का जिल्हा परिषदमध्ये? उबाठाकडे पन्नास ते पन्नास उमेदवार उभं करण्याची क्षमता महाविकास आघाडीची आहे का? ते कितीही तुमच्यासमोर आव आणत असतील. मग ह्याच्यापेक्षा मैत्रीपूर्वक लढत लढवायची आणि मग नंतर महायुती म्हणून आपण एकत्र यायचंच आहे, त्याच्यामध्ये काही दोन विचार नाही. आणि प्रत्येकजण कामाला लागलेला आहे. आता तुम्ही काल सावंतवाडीमध्ये बघितलं, बाकी अन्य तालुका प्रत्येक जण आपल्या आपल्या पद्धतीने कामाला लागलेला आहे. तुम्ही फक्त मूडमध्ये या, आता तुमच्या मनामध्ये जे आहे ते आता तुम्ही सगळे मूडमध्ये या. आणि मला हेही एका शिवसेनेच्या नेत्यांनी सांगितलं, वरिष्ठ नेता आहेत ठाण्याचे, की रत्नागिरीमध्ये जेव्हा एकनाथ शिंदे साहेब आलेले तेव्हा आमच्या स्थानिक इकडच्या शिवसेना नेत्यांनी पण स्वबळाचंच त्यांना सांगितलेलं आहे. मग अगर शिवसेनेला स्वबळावर लढायचं आहे, भारतीय जनता पक्ष स्वबळ आणि मैत्रीपूर्णची लढाई ती तयारी आहे, मग मला असं वाटतं वेळ न घालवता प्रत्येक आपल्या आपला माणूस कामाला लागला. आज पण आमचा वेंगुर्ला आणि सावंतवाडी दौरा आहे, आमच्याकडे प्रत्येकाकडे पन्नास पन्नास सक्षम उमेदवार आहेत, रेडी आहेत.
साहेब, या दौऱ्यानंतर मुख्य उपमुख्यमंत्र्यांच्या उदय सामंतांनी एक असं प्रेस घेतलं, एक असं स्टेटमेंट केलं होतं की महायुती म्हणून आम्हाला निवडणुका लढवायच्या आहेत, मात्र भाजपच्या काही स्थानिक नेत्यांना स्वबळाची खुमखुमी आहे, त्यांना जर तशी खुमखुमी असेल तर आपण आपली ताकद दाखवू शिंदे गटाची, असं त्यांनी एक वक्तव्य केलं.
आता माझं म्हणणं आहे की आता त्यांना अगर ताकद दाखवण्याची अगर त्यांची इच्छा असेल त्यांनी दाखवली. आम्हाला आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब काय बोलतात, आदरणीय रवी चव्हाण साहेब काय बोलतात, आदरणीय राणे साहेब काय बोलतात हे आमच्यासाठी महत्त्वाचं आहे. तीच बैठक प्रदेश कार्यालयामध्ये झाली ना आमची. आता भांड्याला भांडं लावणं आमचं काम नाही. शेवटी जनतेला विकास हवा आहे, जनतेला कोण किती भांडते ह्याच्यामध्ये लक्ष देणं नाही. तर आमचं म्हणणं आहे की अगर आमच्या नेते मंडळांच्या समोर अगर कुठला निर्णय झाला असेल आणि त्यानुसार भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता कामाला लागलेला आहे, आता परत परत आम्ही मीडियाच्या समोर इंटरव्ह्यू का देत बसायचं? ही आमची पद्धत, भारतीय जनता पक्षाची पद्धत नाही. आम्हाला नेत्या मंडळींनी सांगितलं की बाबा स्वबळावर जायचंय पुढे, स्वबळावर आम्ही काम करतोय किंवा मैत्रीपूर्ण लढत जायचंय तर मैत्रीपूर्ण लढतवर करतोय. सरळ सोपा घ्या विषय तो. चला, धन्यवाद. आम्हाला क्या
भात कापणी रखडली आहे, काही पंचनामे करण्याचे किंवा नुकसान भरपाई देण्याचे काही आदेश आपण दिले?
पंच पंचनामे सुरू आहेत. पंचनाम्याच्या माध्यमातून सगळी माहिती गोळा करणं काम सुरू आहे. नुकसानीचा एकंदरीत आढावा घेतल्यानंतर त्या त्यावेळी ह्यांना आपल्या शेतकऱ्यांना आणि लोकांना मदत दिली जाईल. आता विमाची वक रक्कम जवळपास किती नव्वद कोटी ना, पूर्ण नव्वद कोटी त्रेचाळीस हजार शेतकऱ्यांना वाटप झालेली आहे. दिवाळीपूर्वी पूर्ण झाला. त्याच्या आम्ही दिवाळीपूर्वी मी ऑनलाईन होतो, कलेक्टर मॅडम आणि आम्ही सगळेजणांनी तो जो काही ती जी प्रक्रिया सुरू झाली ती पूर्ण तर पूर्ण नव्वद कोटी वाटून झालेले आहे.
मोठी अमाऊंट आली दिवाळीच्या.
त्रेचाळीस हजार शेतकरी, फार मोठा विषय झाला. सगळ्यांची दिवाळी खऱ्या अर्थाने गोड झाली त्रेचाळीस हजार. ठीक.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.